नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. आता पावसाळ्याचा सीझन चालू झालेला आहे आणि बाजारात मासळी येण्याचे प्रमाण देखील वाढलेले आहेत. म्हणून आजच्या रेसिपीजमध्ये आई तुम्हाला इथे ओल्या बोंबलांचा रस्सा करून दाखवणार आहे. एकदम साध्या, सोप्या आणि झटपट पद्धतीमध्ये हा रस्सा आई तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. तर आता आपण इथे जास्त वेळ न घालवता डायरेक्टली हा ओल्या बोंबलांचा रस्सा आहे तो इथे बनवण्यासाठी घेऊयात. इथे बोंबीलचा रस्सा करण्यासाठी आईने 4 मीडियम साईजमधले बोंबील घेतलेले आहेत.
ते असे मी कापून घेतले, तुकड्या करून घेतलेत.
तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे त्या साईजमध्ये तुम्ही इथे कट करून घ्या.
तुम्ही छोटा असेल तर अखंड घातलं तरी पण चालेल.
आणि हे बोंबील फ्रेश आहेत ते कसं ओळखायचं असतं, तर जो तोंडाकडचा भाग असतो तो जेव्हा लालसर दिसतो तेव्हा आपले ते समजायचं की बोंबील आपले फ्रेश आहेत. ते सफेद पूर्ण पडलेले असतील ना तर ते बोंबील फ्रेश नसतात.
आता आपण काय केलं, पहिला रश्श्याला फोडणी द्यायची, नंतर त्यामध्ये बोंबील सोडायचे, नाहीतर बोंबील जास्त शिजले जातात, मग ते निखळतील.
ते फुटून जातात. त्यामुळे आपल्याला आधी रस्सा पूर्ण उकळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हे बोंबील त्यात घालायचे आहेत.
आपण आता तेल गरम झालेलं आहे आपल्या कढईमध्ये, तर त्यामध्ये आता आपण लसूण घालूया.
लसूण थोडंसं परतून घ्यायचं आहे आधी.
आता आपण मसाले घालूया. आपला लसणाचा कलर बदललेला आहे, तर आपण मसाले हा माझा लाल कलरचा मसाला,
हा agri masala आहे, तुमच्याकडे जो लाल तिखट असेल तो तुम्ही इथे वापरू शकता.
हळदी पावडर, धने पावडर,
जसं तिखट आवडत असेल ना त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे मसाला कमी जास्त करून घ्या.
लगेच आपण मिक्स करायचं, कारण नाहीतर मसाला आपला जळून जाईल. आता पाणी जास्त टाकायचं नाही, कारण परत आपल्या बोंबलांना पण पाणी सुटलं जातं. लगेच कोकम टाकते,
अगदी झटपट होणार आहे हे बोंबलाचं कालवण, खूप जास्त टाइम लागत नाही बाकी मच्छीसारखं.
चवीप्रमाणे मीठ.
आता आपल्याला ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे
एक उकळी काढून घ्यायची चांगली.
आणि लगेच आपण त्यामध्ये बोंबील टाकून एक 5 ते 7 मिनिटं पुन्हा शिजून घेणार आणि मग आपलं हे लगेच बोंबलाचं कालवण रेडी होईल.
आपल्या कालवणाला एक चांगली आता उकळी आलेली आहे.
उकळी काढताना गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर जर तुम्ही फास्ट गॅसवरती उकळी काढून घेतली तर तेलाचा तवंग जातो पूर्णपणे,
तेलाचा तवंग नाही. आता त्याच्यामध्ये बोंबील सोडते. आता 1-2 मिनटं फक्त बोंबील शिजवून घ्यायचे याच्यामध्ये. आपण जास्त जर बोंबील शिजवले तर ते
पूर्ण चुरून जातात.
आणि जास्त हलवायचे पण नाही.
बोंबील शिजण्यासाठी फार जास्त टाइम नाही लागत, अगदी 2 ते 3 मिनिटं अजून शिजून घ्यायचं आहे फक्त.
हां, आता बोंबील टाकले तर 2 मिनटं शिजवायचे. एक गरम मसाला मीठ.
ओके, आता ह्याला एक छोटीशी उकळी काढून घेऊयात आपण.
आपला आता बोंबलांचा रस्सा झालेला आहे.
अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये याला पूर्ण उकळी आलेली आहे.
त्यामध्ये आता वरून कोथिंबीर टाकली आणि आपण गॅस बंद करायची.
याला जास्त मिक्स नका करू, नाहीतर बोंबील आहे ते लगेच चुरले जातील. खूप कमी वेळामध्ये आपला हा बोंबलाचा रस्सा पूर्ण रेडी झालेला आहे. अशा प्रकारे हा बोंबीलचा रस्सा आहे तो आपल्या इथे बनवून पूर्ण रेडी झालेला आहे. हा बोंबीलचा रस्सा आहे तो तुम्ही तांदळाची भाकरी, भात आणि भातासोबत खाण्यासाठी घेऊ शकता. तांदळाच्या भाकरीची रेसिपी आणि बोंबील फ्रायची रेसिपी आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला जरूर भेटेल, ती देखील तुम्ही नक्की पहा. तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमची ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.